हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो. तर आज आहे हरितालिका. तर हरितालिकेची इथं मी पूजा वगैरे करून घेतलेली आहे. आता तुम्ही म्हणाल की इथं जास्त पत्री वगैरे नाहीत ताई, तर माझं कसं आहे, एकतर मी आता लातूरला राहते आणि नवीन आहे आणि इकडं तिकडं कुठं फिरत बसणार. विकत आणलं त्यातही थोडंसं साहित्य भेटलेलं आहे आणि सिटीला सहसा जास्त साहित्य भेटत नाही, जेवढं भेटलं त्यामध्ये. आणि मी कसं आहे, जेवढं भेटेल त्याच्यामध्ये मी पूजा वगैरे करून घेत असते. हे नाही ते नाही असं म्हणजे माझं काही नसतं तसं. तर एवढंच भेटलेलं आहे. वाळूसुद्धा थोडीशी होती, तेवढं तेवढी छोट्याशा पाटावरची छोटीशी पिंड वगैरे काढून घेतलेली आहेत महादेवाचे. आणि सखीचीसुद्धा मी छोटे छोटे मूर्ती वगैरे करून घेतलेल्या आहेत. तर पूजा करून झालेली आहे इथे आज. आणि त्याच्यानंतर इथं बघू शकता हे जे हँगिंग आहे तर हे सध्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आहे. आता गणपतीच्या साईडला दोन्ही साईडला दोन किंवा गौराईच्या दोन्ही साईडला दोन किंवा गौराईचा जो मखर असतो तर त्या मखराच्या समोर पूर्ण जरी आपण लावले इथून तिथून हँगिंग तर अतिशय सुंदर दिसतात बघा. तर त्याच्यानंतर इथं बघा मी इथं ही पट्टी ऑर्डरचीच आहे तर ही घेतलेली आहे. आणि आता एक अर्धा तास झालेला आहे तर ती अर्धी झाली आहे. आणि हे हँगिंग बघा दोन करून घेतले तर एकाच कलरचे दोन दोन असे केले तर दोन दोन करावे लागतात, एकाच कलरचे छान वाटतात. आणि म्हणजे दोन्हीकडे दोन साईडला घेतात क कस्टमर पण. आणि तुम्ही जर घरच्या घरी जर बनवणार असाल तर अगदी रिजनेबलमध्ये बसून जाईल तुम्हाला. म्हणजे घरच्या घरी असं आपल्या गणपतीचं गौरी ग गौरीचं डेकोरेशन होऊन जाईल. त्याच्यानंतर पुढेसुद्धा आपल्याला दसरा आहे, दसऱ्याचंसुद्धा आपण ज्या वेळेला पूजा मांडतो त्यावेळेला पण छान दिसतं. आणि दिवाळीच्या वेळेस इथून तिथून सगळ्या घरातून असे छोटे छोटे जर हँगिंग आपण लटकावले प्रत्येक दरवाजाला वगैरे भिंतीला तर अतिशय सुंदर दिसतात. आणि हे खूप छान असं कमी पैशामध्ये डेकोरेशन होणार आहे. तर छान असे हे बेल जे आहेत तर ते हे बेलसुद्धा भेटून जातात त्या घंट्या. आणि याच्यामध्ये भरपूर सारे प्रकार असतात या घंटीमध्ये, छोटे मोठे आणि सिल्वर आणि गोल्डन. मा मी दोन प्रकारचे आणलेत, सिल्वर आणि गोल्डन दोन कलरचे. तर बघू शकता. आणि थोडेसे दाटच मी बनवलेले आहे, ते एकदम पातळ म्हणजे डबल डबल वापरलेलं आहे. कसं वापरले, काय काय घेतले, किती मीटर घेतले हे सगळं मी पुढं शिकवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. तर इथं बघू शकता सगळे हे जे गोळे आहेत ते, ते रात्री मी बनवून ठेवलेले आहेत. पहिलेची उ लो उलन जी होती तर ते संपली गोळे केलेले, मग रात्री सगळे बनवले. पूजेचं साहित्य इथं काढून घेतलेलं आहे बघा स सगळं फुलं वगैरे ठेवायचे याच्यामध्ये. आणि थोडं थोडं साहित्य जेवढं होतं तर ते हे काढून घेतलं, पूजा वगैरे सगळं करून घेतलं. आणि आता हे जे हँगिंग आहे तर ते हँगिंग आपल्याला बनवायचं आहे. आता हे कसे बनवायचं हे मी इथून पुढे तुम्हाला शिकवणार आहे. तर इथं बघू शकता सिल्वर आणि गोल्डन दोन प्रकारचे मी इथं बेल वापरलेले आहेत. आता इथं उलनचा जो कलर आहे तर तो तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलाही कलर वापरू शकता. एवढंच आहे की सिल्वरला कुठलं उलन छान दिसेल किंवा गोल्डनला कुठली उलन छान दिसेल हे थोडंसं लक्षात घ्यावं लागतं आपल्याला, म्हणजे थोडंसं कलर कॉम्बिनेशन छान दिसतं त्यासाठी. आता कुठलीही गोष्ट आपण करताना त्या कलर कॉम्बिनेशनचा विचार आपण नेहमी करतच असतो. आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये बघत असाल तुम्ही तर थोडेसे डार्कच कलर मी वापरत असते. तर इथे सुद्धा आता सिल्वरला, आता तुम्ही म्हणाल की सिल्वर आहे, सिल्वरला पांढरा घेऊ शक, अजिबात चांगला वाटणार नाही सिल्वरला स आता पांढरा कलर वगैरे. तर याला dark golden sorry dark pink, लाल किंवा हिरवा, जांभळा असे जेवढे डार्क असतील ते कलर सिल्वरला छान दिसतात आणि गोल्डनला मग थोडंसं फेंट जरी असेल तरी ते उठून दिसतं. तर मी इथे लाल कलर घेतलेला आहे आणि आता लाल कलरचं बघू शकता इथं जवळजवळ एक मीटर चौतीस इंच घेतलेलं आहे मी, एक मीटर धरू शकता. आता हे चौतीस इंचाच्या जवळजवळ मी चौदा ते पंधरा अशा लांब लांब असे दोरे काढून घेते. म्हणजे आता जेवढी घंटी असतील आपल्या त्या त्याला होल असतील त्या बेलला घंटीला तेवढे आपण काढून घ्यायचेत. आता बरेच जण इथं सिंगल वापरतात म्हण पण मी सिंगल मला आवडलेले नाहीत, कारण एकदम पातळ दिसते ते. तर डबल वापरल्याच्या नंतर अजून थोडंसं दाट आणि छान दिसतंय. तर घरी बनवायचं असेल तर नक्कीच तुम्ही हे असं बनवू शकता डबलमध्ये. इथे बघू शकता मी डबल दोरे घेतलेत आणि पुन्हा चार पदर केलेत बघा इथं. आणि चार पदर करून हे बघा हे अशा प्रकारे आपण ह्या जी बेल आहे तर त्याच्या खालच्या होलातून अशा प्रकारे घ्यायचं आणि ह्या गोलातून हे जे चारी आहेत तर ते असे बाजूला काढून घ्यायचे आहेत. म्हणजे इथं आपल्याला गाठ मारायची गरज नाही. तर आता हे आतून घेतलेलं आहे. पुन्हा अजून मी दोन दोरे इथं घेतलेले आहेत, त्याचा मध्य घेतला आणि जो मध्य आहे तर तो हे का बाहेरून बाहेरच्या होलातून हे बघा आतमधून असं घेतलं आणि पुन्हा त्या होलातून बाहेर घेतलं. एक प्रकारची गाठ, ही गाठ प्रत्येकालाच येऊन जाते, ह्यात काहीच अवघड नाही. तर कुणी लहान मूल जरी असेल तर हे करू शकतं बघा. तर आता इथे सगळे जे आहेत तर ते गोल अशा आकारात मी सगळे लावून घेणार आहे. सिंगल लावलं तर मला खूपच असं पातळ वाटत होतं, त्यामुळे मी इथे डबलच लावून घेतलेलं आहे. कस्टमरला जरी विकायचं म्हटलं तर आपण तसा रेट लावून विकू शकतो आणि पातळपेक्षा दोन्ही जर कस्टमर तसं म्हणत असेल तर दोन्ही व्हरायटी आपण ठेवू शकतो की पातळ पण आणि दाट पण. तर मी इथे सगळे दाटच करून घेतलेले आहेत. तर तुम्हाला इथं मी लाल कलरची एकच करून दाखवणार आहे, कारण मला आणखीन दुसरं खूप काम आहे. ऑर्डर भरपूर आलेले आहेत आपल्याला, पट्टीच्या ऑर्डर, पावलांच्या ऑर्डर, कमळांच्या ऑर्डर, मोरसुद्धा भरपूर ऑर्डर आलेले आहेत. तर त्यामुळे तुम्हाला होईल तसं एक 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 दाखवते. व्हिडिओला थोडंसं आता शूट पण करणं होत नाही आहे, पण तरी थोडंसं मला तुम्ही समजून घ्याल ही आशा आहेच मला तुमच्याकडून. आणि बरेच जण तुम्ही स सगळे समजूनसुद्धा घेताय मला, कारण सगळं घरातलं एकटीलाच करावं लागतं, घरातलं करावं लागतं. आता गौरी गणपतीसुद्धा आले जवळ, तर गौरी गण गणपतीचंसुद्धा मला करायचं आहे घरात. तर त्याच्यानंतर पुन्हा आपलं हा बिझनेस आहे, यूट्यूब चॅनल आहे, शिलाईचं आहे, थोडं थोडं मग म्हणजे मी थोडं थोडं होईल तसं करत असते. तर त्याच्यानंतर इथं बघू शकताय सगळे जे आहेत तर ते होल जे आहेत तर ते मी पूर्ण करून घेते. आता थोडंसं कमी पडले होते दोरे, तर ते लगेच काढून घेते मी इथं. आणि खूपच सोपी पद्धत आहे, खूप छान वाटणारं हे हँगिंग आहे, अतिशय कमी पैशामध्ये होऊन जातं. तुम्हाला जर वेळ जात नसेल घरच्या घरी तर हे सगळं साहित्य आणून तुम्ही घरीसुद्धा भरपूर सारे करू शकताय आणि गिफ्टसुद्धा देऊ शकताय. बरं, कोणाला बड्डे वगैरे असेल तर दोन गिफ्ट द्यायचे, अतिशय सुंदर वाटतं, उपयोगात येतं ते. आणि डेली लावण्यात ते वगैरे येतं किंवा पूजाला वगैरे ते सुद्धा वापरू शकता. त्यामुळं बड्डेचं गिफ्ट म्हणून देऊ शकताय. आता जर वास्तुशांती वगैरे पूजा वगैरे जास्त असेल मोठी तर तुम्ही एक डझन करून देऊ शकताय, कारण का एक डझन दिलं म्हणजे थोडंसं जास्त पण वाटतं आणि ते घरामध्ये जागेजागी लाव लावल्याच्या नंतर खूप सुंदर दिसतं. तर हे गिफ्टिंगसाठी सुद्धा खूपच छान अशी आयडिया आहे. तर इथं बघू शकता हे हँगिंग जे आहे तर ते अर्धं झालं आहे आता बघा. त्याच्यानंतर मी इथं पूर्ण आता हे एकत्र धरून घेतलं आणि कट करून घेतलेले आहेत खालचे, म्हणजे ते जे खालीवरी होतं तर ते कट करून घेतले. आता त्याच्यानंतर वरती आपल्याला हँग करण्यासाठी आपल्याला एक दोरी आतमधून टाकावी लागते. तर त्यासाठी सुद्धा इथं मी एक मीटरची एक होती तर तीच घेतलेली आहे आणि त्याचा मध्य काढून घेऊन हे बघा वरती आता हे एखाद्या टोकाच्या वस्तूने जे आहे तर ते आपल्याला वरती काढून घ्यायचे. पण ही जी बेल आहे तर तिचं ते वरचं जे होल होतं तर ते बंदच होतं, ते मी कट करून घेतले कात्रीच्या साहाय्याने. आणि आता टोकाची वस्तू घ्यायला पाहिजे इथं, तर मी इथं पेन वापरणार आहे आणि पेनच्या मदतीने आपल्याला आतल्या बाजूने ढकलायचं आहे बाहेर. म्हणजे बाहेर आल्याच्यानंतर अर्धं आतल्या बाजूने जे पलीकडच्या साईडने जे उरतं तर त्याला जे आहे तर ते आपल्याला गाठी मारून घ्यायचे आहेत. दोन ते दोन चार गाठी थोडंसं जाड असं मारून घ्यायचं. इथं बघू शकता आता हे खालचे जे आहेत तर ते दोन दोरे तिथं गाठी मी मारून घेते. आता थोडंसं जाड असं गाठ मारते, जेणेकरून की जी आपली हे होल आहे तर त्या होलातून गाठ जी आहे तर ती बारीक जर मारली तर ती सरळ बाहेर येऊ शकते. तर त्यासाठी आपण अशा प्रकारे थोडीशी जाड अशी दोन तीन गाठी मारून घेतल्या आणि हे आपलं हँगिंग जे आहे तर ते खूप सुंदर असं हँगिंग आपलं तयार झालेला आहे. तर बघू शकता खूप सारे हँगिंग मी इथं तयार करून घेतलेले आहेत मैत्रिणींनो. तुम्हीसुद्धा हे बनवून बघा, घरच्या घरी छान असं डेकोरेशन करा तुम्ही आणि दिवाळी पर दिवाळीलासुद्धा खूप सुंदर दिसतं. तर आता गौरी गणपतीला होत नसेल तर दसरा दिवाळीला तुम्ही तयारी करू शकताय. तर हे छान असे हँगिंग आपले भरपूर सारे तयार झालेले आहेत, आणखीन खूप करायचे आहेत. तर मैत्रिणींनो तुम्हाला हे हँगिंग कसे वाटले कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. आणि तुम्हाला उलन किंवा आपल्या रेडी रांगोळ्या घ्यायच्या असतील तरीसुद्धा मला कमेंट करा. तर चला तर मग भेटूया आपण अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.